नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदीपात्रातून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरू असून महसूल प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं चित्र समोर आलंय. प्रशासनाच्या वतीने स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी यासाठी शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आल्यात, तसेच विविध योजना देखील राबवल्या जात आहेत. मात्र प्रत्यक्षात महसूल विभागाचे दुर्लक्ष व वाळू तस्करांना मिळणारे अभय यामुळे कायद्याला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या जात आहेत. दररोज पहाटेपासून रात्रभर वाळू तस्करांनी धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदीपात्रात हौदूस घातला आहे. दृश्यातून ट्रॅक्टर व फरांडीच्या सहाय्याने वाळू उपसा करताना दिसून आल्यात. इतक्याच मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत असून महसूल विभागाचे वाळू तस्करांशी असलेले आर्थिक हितसंबंधामुळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. वास्तविक पाहता यापूर्वी महसूल प्रशासन फक्त किरकोळ कारवाया करत आहे, त्यामुळे या कारवाईला वाळू तस्कर भीक घालीत नाही. गेल्या 3 दिवसापूर्वी मोहेगाव देशमुख परिसरात महसूलच्या पथकाने अवैध 2 वाळूचे डंपर पकडले, मात्र त्यात मोठी आर्थिक तोडफोड झाल्याने ते सोडण्यात आले असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र याबाबत महसूल प्रशासनाला सूतभर देखील खबर नाहीये, हे मात्र विशेष. वाळू तस्करांना अभय कोणाचं, राजकीय की प्रशासकीय, हा सवाल आता नागरिकांमधून जोर धरू लागलाय. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.